नमस्कार शेतकरी मित्रांनो, संगमनेर तालुक्यामधील कोटे खुर्द या गावामधील आमचे मामा कैलास बाळकृष्ण ढोकरे यांचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे.
नमस्कार.
दोन हजार एकोणावीसमध्ये ह्या प्लॉटची लागवड आपण केली होती आणि सलग चार वर्षे ह्या प्लॉटमध्ये आपण यशस्वी बहार नियोजन करत आहोत. तर हे बहार यशस्वी कसं करतोय किंवा ते त्यांचे कष्ट कसे आहेत, आपण याच्यामध्ये नेमके कसं काम करतोय हे मामांना आपण विचारू. आणि योग्य बहार व्यवस्थापन जर केलं तर आपण किती उत्पादन घेऊ शकतो याचा थोडासा आपल्याला अंदाज येईल. नमस्कार मामा,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव कैलास बाळकृष्ण डोकरे, राहणार कोटे खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आता ह्या बागेची लागवड आपण कोणत्या वर्षी केलेली?
या बागेची लागवड एकोणीसमध्ये केलेली, दोन हजार एकोणीसमध्ये
दोन हजार एकोणीस डिसेंबरच्या नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये आपण ही लागवड करताना आपण कसं नियोजन केलं होतं लागवड पूर्व?
नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये लागवड केली. लागवड करताना आपण पहिला बेड बनवला होता, दोन फुटाचा बेड बनवला होता.
हां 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 हां
दोन फुटाचा बेड केल्यानंतर मग आप मल्चिंग केलेलं. मल्चिंग केल्यानंतर आपण लागवड केलेली होती.
बरोबर बरं बरोबर बरोबर. त्यानंतर
भालके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण लागवड केलेली होती.
लागवड केली होती, बरोबर.
हो,
आणि लागवड केल्यानंतर मग झाडाला आकार देणे, त्याचा योग्य वेळी फुटवा काढणे ही कामं त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने केलेली, त्यामुळं झाडाला आपण व्यवस्थित आकार जर दिला तर झाडामध्ये उत्पादन देण्याची क्षमता चांगली वाढत होती.
केलेली केलेली आहेत आपण.
तर पहिला बहार आपण कधी धरला होता?
पहिला डिसेंबर, एकवीस डिसेंबरला
दोन हजार एकवीसच्या डिसेंबरला पहिला बहार आपण धरला होता.
डिसेंबरला पहिला बार
आणि त्याची माल आपण जुलै जुलै महिन्यामध्ये काढला, बरोबर,
जुलै जुलैमध्ये काढला होता तो तो जुलैमध्ये काढला होता. तर आपण त्यावेळेस साडेतीनशे चारशे कॅरेट माल निघाला होता पहिल्याच बा पहिल्याच बार आपला.
पहिल्याच वर्षा पहिल्या बार, बरोबर. आणि
हे चारशे पंच्याहत्तरच हुंडी आपली सगळी.
बरोबर आणि दुसऱ्या
दुसऱ्या वर्षाला आपला साडेसातशे कॅरेट माल निघाला.
बरोबर आणि तिसऱ्या वर्षाला
तिसऱ्या वर्षाला आपला हजार कॅरेट निघाला. गेल्या वर्षी
ब बरोबर दोन हजार तेवीसमध्ये एक हजार कॅरेट माल निघाला, कॅरेट माल नाही आणि
एक हजार कॅरेट माल निघाला. आणि ह्या वर्षाला आपला साडेसातशे कॅरेट माल कटिंग झालेला आहे.
आणि
आणि अजून कमीत कमी झाडावरती साडेचारशे ते पाचशे माल अजून आहे.
पाचशे कॅरेट माल शिल्लक. बघा आपण बघू शकतो झाडावरती अजून कमीत कमी पंचवीस तीस किलोपर्यंत माल काही झाडांवरती शिल्लक आहे आणि सरासरी असा पंचवीस किलो माल झाडावरती शिल्लक आहे अजून, बरोबर.
बावीस ते पंचवीस किलो माल सरासरी झाडाचा निघणार आहे आपला.
मग ह्या वर्षी सरासरी सगळे किती कॅरेट निघतील?
बाराशे ते जास्त काही सांगत नाही, पण बाराशे ते तेराशे कॅरेट सरासरी आपल्याला पडन बुवा कॅरेटची.
साडे बरोबर बरोबर. आणि हां हां
तसा जास्त निघन पण ब तेराशे बाराशे ते तेराशे परफेक्ट कॅरेट आहे.
आणि यासाठी हे बघा शेतकरी मित्रांनो, या बागेमध्ये पहिल्या वर्षापासून तेल आहे, बरोबर
पहिल्या वर्षापासून हुंडीपासूनच तेल्या होता,
बरोबर तेले होता. आणि या बागेमध्ये आपण अजूनपर्यंत कोणताही कॉपरचा स्प्रे आपण घेतलेला नाही, म्हणजे तुमचं बरोबर, म्हणजे कोसाईड दोन हजार म्हणा, ब्लायटॉक्स म्हणा, हे स्प्रे आपण फळ धरल्यानंतर एकही स्प्रे आपण हार्वेस्टिंगपर्यंत घेत नाही.
नाही घेतलेलाच नाही कॉपरचा स्प्रे नाही घेतलेला.
आणि कोणतंही अँटीबायोटिक, तुमचं स्टेप्टोसायक्लिन, कासुगामायसिन, व्हॅलिडामायसिन किंवा ब्रोनोपॉल हे आपण या बागेमध्ये एकही स्प्रे आपण तीन चार वर्षापासून वापरत नाही. त्यामुळं झाडामध्ये जी रोगप्रतिकारशक्ती आहे ही खूप चांगली टिकून राहते. याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं न्यूट्रिशन म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन एकदम चांगल्या पद्धतीने केल्यामुळं ह्या बागेमध्ये आजही तुम्ही पानं बघू शकता, पानं एकदम तजेलदार आहेत आणि पान एकदम फ्रेश आहे. झाडावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही.
एक
आज झाडावरती कमीत कमी सरासरी पन्नास ते साठ किलोपर्यंत झाडावरती माल होता, पण तुम्ही बघा पान एकदम फ्रेश आहेत. पानं लाल, बऱ्याच वेळा काय होतं माल लोड जास्त झाल्यानंतर पानं लाल पडतात, पिवळे पडतात, परंतु पानं तुम्हाला आत्ताही फ्रेश दिसतील.
शेंडा थांबतो.
हां, शेंडा थांबतो. आता तुम्ही नवीन फुटवा बघू शकता, एकदम फ्रेश शेंडा फुटलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे काम करण्याची जी पद्धत आहे हे वेळेला आणि काम करण्याच्या पद्धतीला खूप महत्त्व असतं डाळिंबामध्ये. आणि मामाने मी सांगितलेल्या पद्धतीने आणि सांगन तसं आणि सांगन त्या वेळेत काम करतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एवढं ॲव्हरेज काढण्यासाठी आणि चांगला माल उत्पादन करण्यासाठी महत्त्वाचं होतं. तुम्हाला काय वाटतं, काम कसं केलं पाहिजे डाळिंबावर?
नाही, काम असं केलं पाहिजे का बाबा साहेबांनी सांगितल्यापेक्षा तुम्ही दहा मिनटं सावध राहिलं पाहिजे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हां, दहा मिनटं सावधच राहिलं पाहिजे. साहेब साहेब सांगतील आणि मग तिथून पुढं आपण औषधं उपलब्ध करायचं असं नाही.
आणि हां
साहेबांना आधीच दोन दिवस विचारून घ्यायचं बा वातावरण कसं आहे, काय आहे, कुठला स्प्रे घ्यावा लागेल, हा आत्ता घेतला याच्या पुढं कुठला घ्यावा लागेल, हे आपण स्वतः शेतकऱ्यांनी मॅनेजमेंट केलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि सतर्क राहिलं पाहिजे.
काही
आजार आल्यानंतर कोणतीही गोष्ट रिकवर, जसं माणसाला एकदा I C यूमध्ये जायची वेळ जर आली तर त्याची गॅरंटी पण खूप असते आणि खर्च पण खूप जास्त होतो. त्यामुळं आजार येण्यापूर्वीच आपण नियोजन केलं पाहिजे. आणि ह्या बागेमध्ये बघू शकतो आपण चार वर्षामध्ये आपण एकदाही दहा सव्वीस रासायनिक खताचा डोस आपण टाकतच नाही. दहा सव्वीस हे बघा, आता पाचटाचं आच्छादन केलेलं आहे, आपण बघू शकतो. याच्यामध्ये गांडूळं, किडे वगैरे सगळं वाढलेलं असतं. आणि मुळीसाठी आपण ह्युमिक ॲसिड म्हणून ह्या जमिनी जमिनीमध्ये वापरलेलं नाही, बरोबर ना?
नाही वापरलं, एकदा बी नाही वापरलं.
एकदा पण ह्युमिक ॲसिड आपण दिलं नाही, तरीसुद्धा तुम्ही बघा झाडाची जी ग्रीनरी म्हणजे तुम्हाला वाटणार नाही की या झाडाची मुळी कशी म्हणजे खराब असेल किंवा वाढलेली नसेल. मुळी म्हणजे तुम्हाला खाली उकरून बघायचीच वेळ वा येत नाही. त्यामुळं
वरती पत्तीवरतीच कळतं ना बाबा कामकाज किती, खालून कामकाज किती चालू आहे.
हां, झाड किती फ्रेश आहे त्याच्यावरच. बरोबर बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं पूर्वनियोजन. डाळिंबामध्ये सगळं काम जे आहे हे पूर्वनियोजनावर अवलंबून आहे. तुमचं जे यश आहे, जे बहार नियोजन व्यवस्थापन सक्सेस करण्याचं जे गृह म्हणजे आपण म्हणतो रहस्य, हे सगळं पूर्वनियोजनामध्ये अवलंबून आहे. तुमचं जर पूर्वनियोजन चांगलं असलं तर तुम्ही बागेमध्ये चांगला माल आणि चांगल्या क्वालिटीचा माल घेऊ शकता. तुम्हाला काय वाटतं मामा, तुमचं थोडंसं मनोगत सांगा, तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत, म्हणजे एवढा माल निघू शकतो किंवा काय लोक काय म्हणतात तुम्हाला?
लोक मला म्हणतात एवढा माल म्हणजे जे जो माणूस बागात नाही आला तो काय म्हणतो एवढा माल निघ निघून निघलाच नसन, आणि जो बागात आला तो म्हणतो अजून हार्वेस्टिंग केलं आहे का नाही.
निघालच नसेल, केलंय का नाही? बरोबर. म्हणजे आता बघू शकतो आपण एवढा माल मागे शिल्लक आहे.
म्हणजे
यावर्षी साईज किती ग्रॅमपर्यंत होती? मागच्या वर्षी किती ग्रॅमपर्यंत मोठी फळं होती?
मागची सातशे ते साडेसातशे, औंधा नऊशेपर्यंत साईज गेलेली आपली.
बरं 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 म्हणजे आठशे ते नऊशे ग्रॅमचे फळ
बरं ते काय असे बागामध्ये काय बाबा दोन आणि चार फळं आहेत असं नाही, काही कॅरेटनी माल होता तो.
नाही. बरोबर बरोबर. कॅरेटनी माल होता.
त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे व्यापारी आल्यानंतर
सौदा केल्याशिवाय व्यापारी उठत नाही.
तीनही वर्ष असं झालं का पहिल्यांदाच व्यापारी आला आणि तो सौदाच करून गेला.
सौदा केल्याशिवाय कोणताही असू दे, तो नाद म्हणून, नाद करायचा म्हणून माल घेतो.
नाही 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 मी जर म्हणलो का बाबा मला दहा रुपये एक्स्ट्रा पाहिजे का मला वीस रुपये एक्स्ट्रा मिळायचे किलोपाठी, अशा मापामध्ये माल खपलेला आहे आपला.
हां, बरं बरोबर बरोबर बरोबर. आणि आताही बाहेर लोक त्यांना दाखवलं एवढा माल निघाला किंवा एवढी मोठाली फळं होती तर लोकांचा विश्वास नाही बसत, कारण त्यांची जी काम करण्याची पद्धत ही थोडीशी वेगळी आणि इथं मामान त्यांचं जे काम करण्याचं जे नियोजन आहे एकदम म्हणजे आम्ही काही लई जगा वेगळं करतो असा काही विषय नाही.
त्याच्यातले चार जण आले होते ना, ते काय म्हणायचे बाबा पाच पन्नासच फळं असेल झाडावरती.
हां हां,
मग त्याच्यातले चार दोन जण आले होते बघायला.
बरं बरं.
हां, मग ते बघून गेल्यानंतर बा त्यांना कळलं बा खरंच आहे असं.
म्हणजे झाडावर पाच पन्नास फळं नाही तर पन्नास साठ किलो मालावरती झाडावरती माल आहे, म्हणजे असं.
काल कालला तर एक जणाला खरं वाटानी, मग म्हणे पट्टी दाखवा बरं. मग पट्टी दाखवली, एवढा माल गेलाय पट्टी दाखवा बरं.
हां, एवढा माल गेलाय का नाही?
पट्टी दाखवल्यानंतर आहे ना मग त्याच्यातले एक दोघं जण काय म्हणले, तू काय त्या चित्या समजितो काय त्या पाहुण्याला.
हां हां,
<laughs> नाही असं आहे ना हो, मग काय अर्धवट शेतकरी असतातच ना.
बरोबर बरोबर बरोबर. आता येणाऱ्यावरून म्हणजे जुन्नर तालुक्यामधून शेतकरी आले, त्यांचं काय म्हणणं होतं?
शे नाही त्यांचं म्हणणं चार जणांचं म्हणलं होतं खरंच तुमचं कामकाज बी चांगलं आहे आणि तुम्हाला मार्गदर्शनवाला बी चांगला आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी तुमच्या जुळून येतात म्हणून हे साध्य होत आहे.
बरोबर.
नाही तर तेलाचे बाग म्हणजे पहिल्या वर्षापासून चौथ्या वर्षाला असं होऊ शकत नाही का बाग हाय सायसिंगल राहिला आहे म्हणून.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एकही अँटीबायोटिकचा स्प्रे आपण वापरत नाही. आणि तुम्ही कोणताही शेतकरी घ्या, त्याच्याकडं अँटीबायोटिक किंवा कॉपर वापरल्याशिवाय त्याचा बाग हार्वेस्टिंग होत नाही, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का एवढा माल जर आपण उतरवतो त्याला तेवढं खायला पण दिलं पाहिजे.
दिले पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
आजही मामांच्या दारापुढं पंधरा ट्रॅक्टरचा ढीग लागलेला आहे शेणखताचं कंपोस्टिंग करण्यासाठी. हे कधी माल ज्यावेळेस सेटिंग झाला आहे तेव्हापासून आपण ढीग लावलेला आहे, बरोबर बरोबर.
तो तो चैत्रातच लागलेला आहे, मार्च एंडिंगलाच ला लावलेला आहे आपण.
आणि हां, इतर शेतकरी काय करतात का माल ज्यावेळेस पानगळ करायची त्यावेळेस क खत टाकायला सुरू करतात, परंतु असं नाही आहे. सगळं पूर्वनियोजन जर आपण व्यवस्थित केलं तरच हे सगळं करा. आणि ह्या वर्षी बघा तुम्ही हे जे पान आहे हेच पान आपलं पुढच्या वर्षीच्या पानगळी असणार आहे, बरोबर मामा?
हेच पान जर असलं पानगळीला तरच त्याचं व्यवस्थित.
हां,
लोक काय म्हणतात सेटिंग होत नाही.
बरोबर ना,
हा तू आहे ती पत्ती जर तू बारा महिने जर जीव लावून ठेवली तर सेटिंग होणं घरी होणारच, काहीच अडचण नाही येणार.
होणारच, काही काही अडचणच नाही राहत. या वर्षी आपण पाहिलं सव्वीस नोव्हेंबरला आपण बाग धरला होता आणि पूर्ण सेटिंगमध्ये पाऊस चालू होता, बरोबर.
हा पूर्ण सेटिंगमध्ये पाऊस झाला होता
आणि दोन वेळा क कळ्या गळून गेल्या. तर आमचा असं नाही का त्रास होत नाही सगळं करून, पण तरीसुद्धा आज तुम्ही बघू शकता, आज शेंड्याचं बघा, ही शेंड्याचे फळ आहे बघा, तुम्ही बघू शकता.
सगळं सगळं.
आजही साडेतीनशे ते चारशे ग्रॅमचं फळ आहे. हे शेंड्याचं फळ आहे बघा. आणि लोक काय म्हणतात ते का शेंड्याच्या फळाची साईज होत नाही, सगळं होतं, परंतु आपलं योग्य नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना शक्य असेल त्यांनी बागेमध्ये एकदा यावं प्रत्यक्ष आणि झाडांची पाहणी करावी, खोडं कशी आहेत, बागेचं व्यवस्थापन कसं आहे. तुम्हाला बागेनंतर बागेमध्ये आल्यानंतर म्हणजे सडलेल्या फळाचा वाससुद्धा येणार नाही. आज कित्येक तरी बागा अशा आहेत का त्यांच्या बागेमध्ये रस्त्याकडून जरी गेलं का सडलेल्या फळांचा वास येतो.
नाही ते घातक आहे ना हो, सडलेलं फळ घातकच ना आहे त्या झाडाला.
हां, त्यामुळं स्वच्छता तुम्ही तुमच्या इथं मागं बघा, खोड दाखवा सर, खोडाचे बघा तुम्ही खोड कसं आहे, खोडाची क्वालिटी जी आहे रसरशीत खोड एकदम वरती करा सर. हां बघा खोड कसं आहे, मजबूत एकदम. आणि ह्या बहार फक्त चौथा बहार आहे. आणि हा बेड पण बघा, हा जवळजवळ इथं आपण बघू शकतो का हातभर लांब बेड आहे आणि झाडापासून जवळजवळ तीन फुटावरती नळी आहे. ही इनलाईन आहे, एक इनलाईन, त्याच्यावरती एकच ड्रिपर असतो दोन झाडांमध्ये, एक चौदा लिटरचा आणि इकडे इनलाईन असते, काष्टाखाली टाकलेली असते. हे बघू शकतो आपण एक इनलाईन, अशा तीन ड्रिपच्या नळ्या असतात या एका झाडाला. आणि लोक बागेला पाणी खूप कमी देतात. बागेला लोक म्हणतात पाणी खूप कमी लागतं, परंतु असं नाही, बागेला पाणी हे लागतंच. तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल तर बागेला हे पाणी लागतंच. झाड जगवण्यासाठी पाणी खूप कमी लागतं डाळिंबाला, परंतु उत्पादन घेण्यासाठी खूप पाणी लागतं.
आणि पाच वर्षामध्ये आपण एकदाही तणनाशक दाखवलं नाही बागाला, ए एकही एकदाही नाही दाखवलं.
बरोबर बरोबर. बागेमध्ये तुम्ही बघा हा साडे चौदा फूट म हां एकदाही तणनाशक आपण वापरलेलं नाही आहे. हा साडे चौदा बाय दहाची लागवड आहे. लोक म्हणतात बाग दाट लावायला पाहिजे, लोक म्हणतात झाडं मरतात म्हणून लोक प चार बाय सातवरती लागवड करतात. प
नाही नाही काय नाही, जेवढी खांदीचा व्यास ते काय
बरोबर झाड आणि हे वाढणारं झाड आहे, तर झाडाची ह्या झाडाची कॅपॅसिटी खूप मोठी आहे.
वाढणारच आहे ना होते झाड.
आज बघू शकतो आपण साठ किलो साठ सत्तर किलो, गेल्या वर्षी आपण काही झाडाला शंभर किलो माल काढला.
शंभर शंभर किलो निघला आहेत ना तिथं ते दोन तीन झाडं, पण तरी ते औंधा बी त्याला ताईटच माल निघालेला आहे.
म्हणजे झाडाची देण्याची क्षमता, हो झाडाची, हो माल कमी नाही. चार वर्ष झाले लोकांचा, दोन वर्ष जर माल चांगला निघाला तर एक वर्ष गॅप पडतोय.
गॅप पडतो हा,
एक वेळा दोन वेळा पानगळी मारावं लागतात तरी पण माल चांगला येत नाही. परंतु व्यवस्थापन हेच डाळिंबामध्ये आपल्याला यश देत असतं. तर सगळे शेतकऱ्यांनी असं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा बागेत व्हिजिट द्या आणि आपल्या बागेतसुद्धा चांगलं नियोजन करा. ज्यांना पण नवीन लागवड करायची असेल तर लागवड पूर्व नियोजन करूनच तुम्ही लागवडीचं नियोजन केलं पाहिजे. जर तुम्ही लागवड केल्यानंतर जर तुम्ही म्हटले का आपल्याला ह्या भागाचं असं असं करायचं आहे तर ते शक्य नाही.
बेड तयार करायची ते नाही शक्य.
काही गोष्टी तुमच्या ह्या लागवडीच्या आधीच गरज आहे त्या आधीच होऊ शकतात, नंतर होऊ शकत नाही. तुम्ही एकदा म्हटले फ्लॅट बॉटमला लागवड केली आणि नंतर दोन फुटाचा बेड बनवायचा आहे, दोन फुट भात झाडाला भर लावायची, तर ते शक्य नाही आणि त्याच्यातून तुमच्या झाडाचं उत्पादनसुद्धा वाढणार नाही. त्यामुळं पूर्वनियोजन करूनच तुम्ही लागवड करा, एवढंच आमचं सांगणं आहे. मामा तुम्हाला कसं वाटतं बा एवढं उत्पादन भेटल्यानंतर कसं वाटतं तुम्हाला बाकीच्या पिकांमध्ये ह्या पिकामध्ये?
ह्या पिकांमध्ये म्हणजे माझा मी टोमॅटोला किंग असणारा माणूस याच्याकडं म्हणजे झिरो मला नॉलेज होतं.
हां हां बरं बरं बरं
डाळिंब म्हणजे डाळिंबाचं झिरो नॉलेज होतं मला. पण साहेबांची भेट झाल्यानंतर आधी बी टोमॅटोचं आमचं कॉन्टॅक्ट होतंच, पण ते बोलायचे मामा लावा मामा लावा. मग मामा नादावले, मामाने लावले एक चार पाचशे हुंडी लावली, त्यांच्यापासून आपल्याला खूप फायदा झाला आणि यापुढे बी होईल.
बरं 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 बरोबर. ह्या म्हणजे ही बाग लावायच्या आदल्या वर्षी याच्यात टोमॅटो होते, बरोबर?
टोमॅटो होते
आणि बाग लावायच्या आदल्या वर्षापर्यंत टोमॅटो करत होतो आणि बाग लावल्यानंतर एक काडीसुद्धा टोमॅटोची लावलेली नाही मामांनी. आणि मामांचं काम असं आहे का मामा कामाला एकदम पक्के, म्हणजे कोणतंही कारण नसतं त्यांच्याकडे. एकदा काम सांगितलं ना का त्यांच्याकडे कोणतंच कारण नसतं का मला हे काम आहे किंवा अमकं काम आहे, मी हे काम थोड्या वेळाने केलं चालेल का, किंवा थोड्या वेळाने. लोकं तर दुसऱ्या दिवसाचा विचार करतात, थोड्या वेळाने सुद्धा मामा कधी म्हणत नाही. ही म्हणजे डाळिंबामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी माणसाने झोकून दिलं तरच चांगलं उत्पादन भेटणार आहे. त्यामुळे सगळे शेतकरी हां मामा कधी म्हणजे आपण कोणत्याही एका कंपनीला धरून किंवा त्यांना कधी शंकाच नसते का त्यांना माहिती आहे मी दिलं आहे तर हे चांगलं आहे म्हणूनच दिलेलं आहे आणि
आणि मनमोकळेपणाने कामकाज केलं पाहिजे आणि ते चांगलंच होतं आहे ना हो,
चांगलंच आहे आणि गुण दिसतोय.
गुण आहे ना.
हां, तर सगळ्या शेतकऱ्यांनी मनमोकळेपणाने काम केलं पाहिजे हेच सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे. थांबूया आपण, धन्यवाद.